तर बघा, मी आज तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवत आहे मोगरा. हा मोगरा माझा पूर्ण असं जळून गेला होता, पूर्ण असा वाळला होता आणि तो पुन्हा फुटलेला. फुटलेल्यानंतर मला व्हिडिओ काढायचा होता, पण लक्षातच नाही राहिलं. तर हा किती फुलला आहे, म्हणजे पूर्ण आता बघा, छोटे असं पूर्ण फुलला आहे, जो की वाळून गेला होता. मला गॅरंटीच नव्हती की हा येईल, कारण बघा हा असं मोडला ना तरी ते असं मोडतो, पूर्ण वाळून गेला होता
मम्मा,
आणि तो पूर्ण असं फुलला आहे.
मम्मा, हे आपण कुठून आणले?
आणि बोल ना. आपण तळेगावमधनं.
हो का?
हो, आणि त्याला आता अशा कळ्या लागल्या आहेत.
मम्मा,
तर खूप छान वाटतंय, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं.
ऐक ना मम्मा, ऐक ऐक, मला हे पाहिजे.
हे आता नाही तोडायचं बाळा ते, त्याला आता फुल येणार आहे. बघ, हे तर कसं छान असं फुल आलं ना.
ऐक ना, मग हे हे वाला असं छोटं दे.
हा बघ, छोट नाही रे बाळा, आता ते छोटं आहे बघ, किती छोटं आहे, छोटे छोटे फुल आलेत की नाही त्याला कळ्या बघ, किती छान छान आलेत की नाही.
हा. खेळ का?
हा.
खेळ मी येते सांग.
नाही रे, हे आपलं झाड आहे की नाही छोटं छोटं, किती छान स्मेल येतो की नाही.
हम्म. अरे बाबा, तिथं काय तरी पडले बघ. तिथं काय तरी पडले.
कलर आहे कलर. अंश कसा बोलतोय ना. <laughs> अंशला आता दिसलं, आता अंश तो काय करणार, मी नसताना तोडणार.
आता मम्मा, आता मी बिग झालं परत.
तू बिग झालाय ना?
हा.
आपलं झाड तोडायचं का नाही तोडायचं? नाही.
नाही.
आपले छान आले ना?
आज एक हे छोटं वालं घेऊ का?
हा, नाही रे, छान छान फुल येणार की नाही त्याला.
हे हे का असं वालं छोटं हे घेऊ?
हा, तोडायचं नाही, नाही तोडायचं नाही बाळा, त्याला छान फुल येणार बघ.
अरे हे
हे बघ, इथं कसं व्हाईट कलरचं फुल आलं दिसलं का?
घेऊ का?
आता हे उमललं एक दोन दिवसात.
घेऊ का हे?
नको नको नको, त्याला छान असतं. तुला फुल आलं ना तुलाच देणार मी फर्स्ट.
मला व्हाईट वालं दे.
हा, फर्स्ट फुल तुला.
मधलं दे, मधलं.
हो, देणार देणार.
ओके, काल दे.
हा, काल देऊ.
हा.
बरं, बघा हा मग आता हा मोगरा किती छान फुलला आहे. खूप छान वाटतंय, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं.
आणि अजून बी असं आहे. मम्मा, ऐक ना.
हम्म.
अजून बी असं आहे.
हा ना,
त्याच्या मागे तरी.
कारण हा पूर्ण असा जळून गेला होता. काही बघितलं का, असे तुकडे होते, खूप वाईट वाटत होतं. आणि त्याच्यातून पण हा फुलला आणि तो आता असा <laughs> त्याला असे कळायला लागल्यात, तर खूपच छान वाटते.
मम्मा, मला बी दाखवून दे ना.
आधी तो जळला होता ना त्याच टायमिंगला मी तुम्हाला दाखवणार होते, पण विसरले. पण आता बघा तुम्ही, हा मोगरा पूर्ण असं जळून गेलेला आणि तो असं फुलला आहे, त्याला असे कळ्या लागल्यात, खूप छान वाटतंय.
आणि मग त्याचे पाय बी आहे का?
पण खरं हे पुन्हा येण्याचं कारण एक आहे.
ऐक ना मम्मा,
हा बोल ना बा.
ह्याचे आहे.
नाही रे, त्याला पाय नसतात, मुळे असतात त्याला अशा. तर पुन्हा असा फुलण्याचं कारण एवढंच आहे की मी श्री स्वामी समर्थांचं गुरुवारचं जे पंचामृत असतं, दही दूध, तर ते जे स्वामींचं आपण स्नान करतो ते जे पाणी राहतं, तर ते पाणी मी रोज वाळलेला जे मोगरा होता माझा त्याला घालत होते आणि त्याच्यानंतर ना हा पूर्ण असा फुलला. तर हा खूपच मोठा चमत्कार आहे माझ्यासाठी. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि खूप छान वाटतंय बघा, हे मोगऱ्याला अशा कळ्या लागलेल्या आहेत.
मम्मा.
तर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
मम्मा. मम्मा, मम्मा.
बोल ना.
मला पाणी प्यायचं.
पाणी प्यायचं? चल देते. चल बाय बाय करा. बाय.
बाय.